मी रामटेकडीमध्ये समस्त रामटेकडी वासियांच्या वतीनं या ठिकाणी मी स्वागत करतो साहेब. आज खऱ्या अर्थानं रामटेकडीमध्ये गेल्या काही वर्षापासून गुन्हेगारींचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. सर्वसामान्य जो नागरिक आहे रामटेकडीमधला, जो सुशिक्षित आहे साहेब, चांगल्या विचाराचा आहे, चांगल्या आचाराचा आहे, त्याला या ठिकाणी अतिशय दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दर चार महिन्याला सहा महिन्याला रामटेकडीच्या त्या रेल्वे ब्रिजच्या पलीकडे मर्डर होतोय, रामटेकडीच्या चौकात मर्डर होतोय, तुम्ही खाली जावा तिथं तुमच्यावर हल्ला होतोय. तर रामटेकडीमधली सर्वसामान्य जनता रोडनं फिरताना सुद्धा आज विचार करते. ह्या गोष्टीचा खरंच रामटेकडीतले राजकारणी लोक, पोलीस प्रशासन यांनी विचार करण्याची गरज आहे साहेब. अन्यथा आज मी सकाळीच ज्यावेळेस पोलीस चौकीचा विषय निघाला त्याच वेळेस एक सर्वसामान्य नागरिक तिथं म्हणत होता की आता मी रामटेकडी सोडून निघून चाललोय. तर माझी फक्त एकच विनंती आहे की पोलीस चौकी झाली आहे ती सर्वसामान्य नागरिकांसाठी झाली, त्यांचे प्र-, प्रश्न सोडवण्यासाठी झाले, फक्त त्यांना तिथं मान भेटावा, सन्मान भेटावा आणि त्यांचे प्रश्न मार्गी निघावे. आणि जो खरा उद्देश आहे रामटेकडीमध्ये पोलीस चौकी बनवण्याचा, तो गुन्हेगारीवर आळा घालणे, कायदा सुव्यवस्था चांगल्या प्रकारची निर्माण करणे, तर ते एक मुख्य काम या ठिकाणी झालं पाहिजे. मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.